नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अनिकेत, अनुरम कृषी सेवा केंद्र, किर्लोस्करवाडी. तर आज आपण आलो आहोत कुंडलीतील धनाजी सावंत नाना यांच्या हिम्मत या हरभऱ्या बेनाच्या प्लॉटवरती. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आज अठ्ठावीस दिवस पूर्ण झालेत आणि या प्लॉटला आपण अ, बी पेरणीच्या वेळी महिको कंपनीचे, ग्रो इंडिगो कंपनीचे ग्रोफॉस म्हणजेच अठराशे चाळीस आणि पी एस बी, त्याबरोबरच सीड ट्रीटमेंटसाठी आपण ग्रो इंडिगो कंपनीचे प्रेरक म्हणजेच Rhizobium, mycorrhiza, N P K bacteria या प्रकारे आपण सीड ट्रीटमेंटसाठी प्रेरकचा वापर केला होता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ करायचा उद्देश आज एकच आहे की अ, आपण अ, दुकानातून भरमसाठ किमतीचे बियाणं आणतो आणि एक पाच पन्नास रुपयासाठी आपण त्याला सीड ट्रीटमेंट करत नाही आणि आपण तेच बियाणं आपण आपल्या रानामध्ये पेरतो. तर शेतकरी मित्रांनो, आपलं रान किती जरी चांगलं दिसत असलं तरी आपल्या शेतामध्ये थोडीफार का होईना बुरशीचं प्रमाण हे असतंच. तर ही बुरशी लागू नये, मर होऊ नये यासाठी आपण ही सीड ट्रीटमेंट कंपल्सरी केली पाहिजे आणि त्यामध्ये रायझोबियम, मायक्रोरायझा आणि एन पी के बॅक्टेरिया कॉन्सर्शिया असलेलं अ, कोणतंही आपण प्रोडक्ट वापरलं पाहिजे. अ, त्यामध्ये आपण ग्रो इंडिगो कंपनीचे प्रेरक हे वापरलं होतं. तर हा टोटली दोन एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण सीड ट्रीटमेंट केली होती या प्लॉटला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आज अठ्ठावीस दिवस पूर्ण झाले. तर या प्लॉटला असलेले फुटवे, त्याबरोबरच प्लॉटला असलेली काळोखी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अं, ह्या वर्षी जर तुम्ही सीड ट्रीटमेंट केली नसेल तर पुढच्या वर्षी तुम्ही शंभर टक्के ग्रो इंडिगो कंपनीचे प्रेरक हे बाजारात आपल्याला कोणत्याही अं, कृषी दुकानामध्ये उपलब्ध होईल सहजपणे. तर तुम्ही याचा एक वेळ अवश्य वापर करून बघा आणि मला रिझल्ट सांगा. धन्यवाद.